विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला चालू घडामोडीचे 10 प्रश्न आपण बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. ज्या गोष्टी इम्पॉर्टंट वाटतील त्या लगेचच नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घेऊ शकता. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, NHAI कोणत्या वर्षापर्यंत महामार्ग बांधकामासाठी सर्व महानगरपालिकेच्या कचऱ्याचा पुनर्वापर करणार आहे? याचं योग्य उत्तर आहे 2027पर्यंत. NHAI म्हणजेच काय? National Highway Authority of India. कचऱ्याचे रस्ते बांधणीसाठी साधनसंपत्तीत रूपांतर करण्याचे उद्दिष्ट आहे. NHAI आधीच अहमदाबाद, पुणे आणि मुंबई दिल्ली महामार्गासारख्या प्रकल्पांमध्ये सुमारे 80 लाख टन महानगरपालिका कचरा वापरत आहे. 2027चे जे लक्ष आहे, या वर्षाच्या आत देशात निर्माण होणाऱ्या सर्व महानगरपालिकेच्या कचऱ्याचा वापर रस्ते बांधकामासाठी करण्याचे उद्दिष्ट आहे. पुढील प्रश्न, सप्टेंबर 2025साठी कोणत्या खेळाडूंना ICC Player of the Month म्हणून निवडण्यात आले? तर ते आहेत अभिषेक शर्मा आणि स्मृती मंधाना. म्हणजेच याचं योग्य उत्तर असेल ऑप्शन सी, वरील दोन्ही. नेक्स्ट, अलीकडे चर्चेत असलेली ड्युरंड रेषा कोणत्या देशादरम्यान आहे? तर ही जी रेषा आहे ती पाकिस्तान आणि अफगाणिस्तान दरम्यान आहे. एकूण 2670 किलोमीटर लांबीची सीमा आहे. 1893मध्ये ही आखली गेली. कोणामार्फत? ब्रिटिश सर मॉर्टिमर ड्युरंड आणि अफगाणिस्तानचे अमीर अब्दुल रहमान खान यांनी ही रेषा स्थापन केली. पुढील प्रश्न, अर्जेंटिनाला स्थिर करण्यासाठी कोणत्या देशाने 20 अब्ज डॉलरची मदत जाहीर केली आहे? याचा राईट आन्सर आहे अमेरिका. अर्जेंटिनाच्या चलन संकटाला कमी करण्यासाठी अमेरिकेने 20 अब्ज डॉलरची योजना आणली आहे. आर्थिक संकटाच्या पार्श्वभूमीवर देशाच्या मध्यावधी निवडणुकीपूर्वी चलन संकट कमी करण्यासाठी हे तयार केलं आहे. पुढील प्रश्न, 2025चा वन्यजीव छायाचित्रकार पुरस्कार कोणाला मिळाला? तर तो मिळाला आहे विम व्हॅन डेन व्हीवर यांना आणि ह्या छायाचित्रासाठी त्यांना हा पुरस्कार मिळाला आहे. नेक्स्ट, कोणत्या राज्य सरकारने 5 लाख रोजगार निर्माण करण्यासाठी 500 अब्ज डॉलरचा बांबू उद्योग धोरण सुरू केलं आहे? राईट आन्सर आहे महाराष्ट्र. 50,000 कोटी गुंतवणुकीचा उद्योग निर्माण करण्यासाठी महाराष्ट्र बांबू उद्योग धोरण 2025 लॉन्च केले. या धोरणाचे उद्दिष्ट 15 समर्पित बांबू क्लस्टरच्या विकासाद्वारे आणि शेतकऱ्यांसाठी शाश्वत पीक म्हणून बांबूला प्रोत्साहन देऊन बांबू आधारित उद्योगांमध्ये महाराष्ट्राला अग्रणी म्हणून स्थापित करणे याचे उद्दिष्ट आहे. पुढील प्रश्न, 17 सप्टेंबर ते 16 ऑक्टोबर 2025 या काळात कितवा राष्ट्रीय पोषण महिना आयोजित करण्यात आला होता? तर तो आहे आठवा. सुरुवात झाली आहे धार, मध्य प्रदेश या ठिकाणी नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. थीम काय आहे? तर स्वस्थ नारी सशक्त परिवार. उद्दिष्ट आहे महिलांचे आरोग्य आणि पोषण हे मजबूत कुटुंब आणि विकसित भारताचा पाया आहे यावर भर घालणे.
नेक्स्ट, दरवर्षी पोलीस स्मृती दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर हा साजरा करण्यात येतो 21 ऑक्टोबर रोजी. हा दिवस 1959मध्ये लडाखमधील हॉट स्प्रिंग्स येथे चीनी सैन्यासोबतच्या चकमकीत शहीद झालेल्या 10 पोलीस जवानांच्या बलिदानाचे स्मरण करतो. या 10 जवानांच्या शौर्याचे आणि बलिदानाचे स्मरण करण्यासाठी आणि वर्षभरात शहीद झालेल्या सर्व पोलीस जवानांना आदरांजली वाहण्यासाठी 1962पासून दरवर्षी 21 ऑक्टोबर हा दिवस पोलीस स्मृती दिन म्हणून साजरा केला जातो. पुढील प्रश्न, 2025च्या शाश्वत व्यापार निर्देशकांत भारताचा क्रमांक काय आहे? तर तो आहे 23वा. डिजिटलायझेशन 2024मध्ये तिसरा आहे. हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्स 2025मध्ये तिसरा, हॅनली पासपोर्ट इंडेक्समध्ये 85वा, जागतिक स्पर्धात्मकता रँकिंगमध्ये 41, जागतिक शांतता निर्देशांकामध्ये 115वा, तर मानव विकास निर्देशांकामध्ये 130वा क्रमांक लागतो. पुढील प्रश्न, कोणत्या राज्याने 30वी वरिष्ठ महिला राष्ट्रीय फुटबॉल स्पर्धा जिंकली? तर ती जिंकली आहे मणिपूरने. आता विविध ज्या स्पर्धा झाल्या त्यांचे विजेते बघून घेऊ. 2025चा पुरुष आशिया हॉकी कप भारत, महिला आशिया हॉकी विश्वचषक 2025 चीन, फिडे महिला ग्रँड स्विस 2025 वैशाली रमेश बाबू, बॅलन डी'ओर 2025 पुरुष उस्माने डेम्बेले. यानंतर तुमच्यासाठी होमवर्क. सप्टेंबर 2025मध्ये कोणत्या खेळाडूंना ICC player of the month म्हणून निवडण्यात आले? अभिषेक शर्मा, स्मृती मंधाना, वरील दोन्ही की यापैकी नाही? या प्रश्नाचं उत्तर कमेंट करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपलं जे चालू घडामोडी व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याला तुम्ही जॉईन करू शकता. हा QR code scan करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहेत. आणि ज्यांना जानेवारी 2025 ते डिसेंबर 2025चे चालू घडामोडी PDF file पाहिजे असेल त्यांनी 9356256034 यावर व्हॉट्सअप करायचं आहे. Thank you.